नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता या तारखेला आपल्या खात्यात जमा होणार आहे व ज्या बहिणींनी सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरलेला आहे आणि तो सप्टेंबर महिन्यात मंजूर झाला आहे अशा बहिणींना पंधराशे रुपये मिळणार आहेत आणि ज्या बहिणींचे फॉर्म ऑगस्टमध्ये मंजूर झालेले आहेत परंतु त्यांना पैसे खात्यात आलेले नाहीत अशा बहिणींना तिन्ही महिन्याचे म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तिन्ही महिन्याचे एकूण चार हजार पाचशे रुपये या तारखेला म्हणजे चौदा सप्टेंबरपासून आपल्याला हे पैसे खात्यात येणार आहेत. तरी ज्याही बहिणींचे आधार कार्ड बँक खात्याला लिंक नसेल अशा सर्व बहिणींनी लवकरात लवकर आधार कार्ड बँक खात्याला लिंक करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे पैसे आपल्या खात्यात लवकर खात्यात येतील. त्याबद्दलच अपडेट होती. चौदा सप्टेंबरपासूनच आपल्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होईल व पंधरा सोळा सप्टेंबरपर्यंत हे पैसे खात्यात जमा होतील. त्याबद्दलच आजचा व्हिडिओ होता. धन्यवाद.